मित्रांनो, बऱ्याच लोकांच्या बाबतीत अशा गोष्टी सतत घडतात. आपले जे जवळचे लोक असतात, मित्रमंडळी असतात, नातेवाईक असतात, अशा लोकांच्या जीवनामध्ये जर काही चांगली घटना घडली, आनंदाची गोष्ट घडली तर बऱ्याच लोकांच्या मनामध्ये जेलसी निर्माण होते. दुसऱ्याच्या दुःखात आनंद मिळतो. दुसरा माणूस अडचणीत आला की त्याला लोक हुरळून जातात. आणि एखाद्याच्या जीवनात चांगली काही घटना घडली, आनंदाची गोष्ट घडली तर बऱ्याच लोकांना दुःख होतं. बऱ्याच लोकांच्या बाबतीत अशा घटना घडतात. या घटना घडणं हे फार अनैसर्गिक आहे असं काही नाही, परंतु हे जे मनातील निगेटिव्ह विचार, जेलसी, जळावृत्ती ही नष्ट करणं प्रत्येकाला सहज शक्य आहे. माणसाच्या मनामध्ये जे सतत विचार येत असतात त्याच्यापैकी सत्तर ऐंशी टक्के विचार हे निगेटिव्ह असतात, वाईट असतात आणि त्याचा त्रास त्या लोकांनाही होतो. मनातील विचारांना ते खरं मानतात. एखाद्या व्यक्तीच्या बाबतीत काही दुर्दैवी घटना घडली तर या लोकांना आनंद होतो. ही गोष्ट मी कशी पटकन इतरांना सांगू, सगळ्यांना सांगू अशी त्या माणसाला घाई होते. या घटना बऱ्याच लोकांच्या बाबतीत सतत घडत असतात आणि हे त्या माणसाला समजतसुद्धा नाही. बऱ्याच जणांना या गोष्टी समजतसुद्धा नाही. मनात ज्या गोष्टी येतात त्यांना ते खरं समजतात. याचं कारण म्हणजे पूर्वीपासनं आपल्या मनामध्ये जे विचार रुजलेले असतात, माइंडसेट निर्माण झालेला असतो, त्याच्यामुळे या गोष्टी घडतात. त्यासाठी आपल्या मनात जे विचार येतात त्या विचारांवर जर लक्ष ठेवता आलं, ते विचार समजले आपल्याला, तर मग ते टाळणं आपल्याला सोपं जातं. कुठली घटना घडल्यानंतर आपल्या मनामध्ये काय विचार येतात, कोणती गोष्ट एखाद्याबद्दल ऐकली, ते ऐकल्यानंतर आपल्या मनामध्ये काय विचार येतात हे जर समजलं तर अशा विचारांवर नियंत्रण ठेवता येतं. असे जे निगेटिव्ह विचार असतात, वाईट विचार असतात, त्यांच्यावर आपल्याला नियंत्रण ठेवता येणं शक्य होतं. प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये जे विचार येतात किंवा जे विचार सतत चालू असतात हे चालू असलेल्या विचारांची एक मनामध्ये शृंखला तयार होते, साखळी तयार होते. एका विचारातनं दुसरा विचार, दुसरा विचारातनं तिसरा विचार, आणि मग ते विचार कुठल्या कुठे भरकटत जातात आणि माणूस त्या विचारचक्रांमध्ये अडकून जातो आणि त्याच्यातून बाहेर पडणं त्याला शक्य होत नाही. आणि मग मनामध्ये एक स्वतःबद्दल चीड निर्माण होते, घृणा निर्माण होते, एक इन्फेरियर कॉम्प्लेक्स त्या व्यक्तीच्या मनामध्ये निर्माण होतो आणि ती व्यक्ती स्वतःला कमी समजायला लागते. हे विचार आपल्याला थांबवता येत नाही, त्याचा हा दुष्परिणाम असतो. माणसाच्या मनामध्ये जे विचार, विशेषतः जे विचार निगेटिव्ह असतात, वाईट विचार असतात, त्या सर्व विचारांवर आपण लगेचच विश्वास ठेवू नये किंवा मनात येणारे जे विचार आहेत ते विचार त्यांना आपण लगेच खरं मानू नये, खरं समजू नये किंवा योग्य आहेत असंही समजू नये. या विचारांचं विश्लेषण, ॲनालिसिस आपल्याला करता आलं पाहिजे. आपली सारासार विवेक बुद्धी वापरून विचारांची निवड करता आली पाहिजे, विचार सेपरेट करता आले पाहिजेत. म्हणजे जे मनात येणारे विचार आपल्या असतात ते पॉझिटिव्ह आहेत की निगेटिव्ह आहेत, ते चांगले आहेत की वाईट आहेत, हे आपल्याला समजलं पाहिजे आणि ते सेपरेट करता आले पाहिजेत. आणि त्याच्यामधले जे निगेटिव्ह विचार मनामध्ये येतात, वाईट विचार मनामध्ये येतात, त्या विचारांना झटकून टाकलं पाहिजे. त्या विचारांना आपल्या आयुष्यात मनामध्ये स्थान देता कामा नये. हे विचार जर काढून टाकले तर आपला फायदा होतो. ज्या विचारांमुळे आपलं नुकसान होतं, आपल्याला त्रास होतो, असे विचारसुद्धा मनामधून काढून टाकले पाहिजेत. या गोष्टी शक्य झाल्या तर बऱ्याचशा गोष्टी सोप्या होऊन जातात आणि चांगले विचार जे असतात ते मनामध्ये रुजवता आले पाहिजे. ज्या विचारांचा आपल्याला फायदा होतो, ज्या विचारांमुळे आपल्याला आपल्या आजूबाजूच्या लोकांना फायदा होईल, आपल्याला आनंद वाटेल, अशा विचारांना मनामध्ये रुजवण्याचं काम करता आलं पाहिजे. ह्या गोष्टी आपण शिकून घेतल्या पाहिजेत. याच्यासाठी ध्यान करण्याची गरज आहे, मनन चिंतन हे सुद्धा करण्याची गरज असते. जे काही आपल्या मनामध्ये एकूण विचार येतात त्याच्यातले जर निगेटिव्ह विचार काढता आले आणि पॉझिटिव्ह विचार ज्यांचा आपल्याला फायदा होईल, इतरांना फायदा होईल, असे विचार आपण जर रुजवले तर नक्की त्याचा आपल्या जीवनामध्ये फायदा होतो. या गोष्टी अवघड वाटत असल्या तरी अशक्य नसतात. त्यासाठी वाचन, मनन, चिंतन, श्रवण ऐकणं या गोष्टी आपण जर जीवनामध्ये अंमलात आणल्या तर त्याचा नक्की फायदा होतो. त्याच्यामुळं प्रत्येक व्यक्तीने हे समजून घेतलं पाहिजे की कुठल्याही गोष्टीमध्ये, कुठल्याही एखाद्या जवळच्या व्यक्तीच्या जीवनामध्ये जर एखादी चांगली घटना घडली, आनंदाची घटना घडली आणि त्याचा जर आपल्याला त्रास होत असेल, त्याच्याबद्दल आपल्या मनामध्ये जेलसी निर्माण होत असेल, आनंदाच्या एखाद्याच्या घटनेमध्ये आपल्याला दुःख होत असेल, त्रास होत असेल, तर हे पटकन आपण समजून घेतलं पाहिजे, सावध व्हायला पाहिजे आणि आपल्या या अशा विचारांवर नियंत्रण ठेवलं पाहिजे. याच्या उलट इतरांच्या जीवनात काही दुःखद घटना घडली, ते कोणी असेल, ते मित्रमंडळी असतील, नातेवाईक असतील, आपले जुने कॉलेजचे, शाळेतले सहकारी असतील, आपल्या ओळखीचे असतील, अशा कुठल्याही माणसाच्या जीवनामध्ये काही दुर्दैवी घटना घडली तर तिच्यामध्ये आपल्याला दुःख मानता आलं पाहिजे, दुःख वाटलं पाहिजे आणि हे मनापासून वाटलं पाहिजे. वरवर करण्याच्या या गोष्टी नसतात. त्यामुळं अशा ज्या भावना आपल्या मनामध्ये प्रत्येकाच्या निर्माण जर होत असतील, होत नसतील तर अतिशय चांगली गोष्ट आहे. कारण जी लोकं मनाने निर्मळ असतात, ज्यांच्या मनावर चांगले संस्कार झालेले असतात, अशा लोकांच्या बाबतीत या गोष्टी घडत नाहीत. परंतु जनरली जे लहानपणापासून आपण आपल्यावर जे संस्कार झालेले असतात किंवा आपल्याला जे जगामध्ये अनुभव आलेले असतात, आपल्याला लोकांनी दुखावलेलं असतं, आपल्या लोकांनी त्रास दिलेला असतो, कोणी आपलं शत्रू असतं, अशा शत्रूच्या बाबतीत जरी काही वाईट घटना घडली तरी आपल्याला वाईट वाटलं पाहिजे. एखाद्या माणसाने आपल्याला त्रास दिला आहे, आपल्याला फसवलं आहे, आपला अपमान केला आहे, अशा माणसाच्या बाबतीत जर काही चांगली घटना घडली तर त्याच्यामध्ये आपल्याला आनंद वाटला पाहिजे. आनंद आपलं वाटण्यासारखी आपली प्रवृत्ती बनवली पाहिजे, तिलाच धार्मिक प्रवृत्ती आपण म्हणतो. त्यामुळं या गोष्टी समजल्या पाहिजेत आणि आपण आपल्या मनाला तयार केलं पाहिजे. मनामध्ये तसे भाव निर्माण करता आले पाहिजेत. आणि हे सगळं करायचं असेल तर आपल्या मनामधल्या ज्या निगेटिव्ह भावना आहेत, राग असेल, द्वेष असेल, दुःख आहे, भीती आहे, घृणा आहे, मत्सर आहे, जेलसी आहे, जळाऊपणा आहे, या गोष्टी जर काढून टाकल्या तर मन स्वच्छ होतं. आणि अशा वेळेला आपल्याला कोणाच्याही दुःखात दुःख मानता येतं, कोणाच्याही आनंदात आनंद मानता येतो. आणि हे जर आपण आपल्यामध्ये बिंबवलं, आपल्यामध्ये रुजवलं तर त्याचा शंभर टक्के फायदा प्रत्येक व्यक्तीला होतो, त्याच्या आजूबाजूच्या लोकांना होतो. त्यामुळे या गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत, शिकून घेतल्या पाहिजेत आणि मनातील चांगले विचार रुजवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे आणि वाईट विचारांना मनातून काढून टाकलं पाहिजे.
मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कुणालाही उपदेश करणे, कुणालाही शिकवणे हा हेतू नसून का ज्या जीवनामध्ये घडणाऱ्या वेगवेगळ्या गोष्टी असतात त्याची माहिती असणं, त्याची कल्पना असणं, यासाठी आपण हे व्हिडिओ बनवत असतो. त्यामुळं ज्यांना कुणाला आपलं जीवनामध्ये काही फायदा होत असेल, काही पॉझिटिव्ह घटना घडत असतील तर त्यांनी अवश्य चॅनल सबस्क्राईब करावं, कमेंट कराव्यात. डिस्क्रिप्शनमध्ये माझे फोन नंबर्स दिलेले आहेत, त्या नंबरवर अवश्य माझ्याशी संपर्क करावा. व्हिडिओ आवडला तर लाईक करावा, शेअर करावा, आवडला नाही तरी तसं कृपया नमूद करावं. आणि अशाच विषयांवर आणखी काही व्हिडिओ आपल्याला बनवायचे असतील तर तसं अवश्य सुचवावं. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून कुणाही आपल्या कुणाचं जीवनामध्ये थोडासा एक टक्का जरी बदल झाला, फरक झाला, आपल्याला त्याचा फायदा झाला तरी त्यामध्ये आपल्याला आनंदच आहे. त्यामुळं हे जे आपण वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ बनवतो, या व्हिडिओमधून जे कंटेंट आपण सगळ्यांसाठी देतो ते कंटेंट चांगले असले पाहिजेत, त्याचा फायदा प्रत्येकाला व्हावा, प्रत्येकाच्या जीवनात व्हावा. त्याचं कारण जीवनामध्ये मोठमोठ्या गोष्टीचा फार फरक पडत नाही, पण छोट्या छोट्या गोष्टींचा खूप मोठा फरक आपल्या कुटुंबावर, समाजामध्ये वावरताना, आपल्या नातेसंबंधावर, आपल्या नात्यातल्या व्यक्तींवर, आपलं जे काही नातं असतं या सगळ्या लोकांवर होत असतो. त्यामुळं छोटे छोटे गोष्टी शिकणं, छोटे स्किल शिकणं, सॉफ्ट स्किल शिकणं, शिकणं म्हणण्यापेक्षा समजून घेणं या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. त्यामुळं असे सॉफ्ट स्किल डेव्हलप करण्यासाठी आपण हे व्हिडिओ बनवत असतो. तरी सर्वांना विनंती आहे की आपण हे व्हिडिओ लाईक करावेत, चॅनल सबस्क्राईब करावं, बेल आयकॉन प्रेस करावं आणि अवश्य माझ्याशी संपर्क करावा आणि व्हिडिओबद्दल आपल्या कमेंट अवश्य द्याव्यात. कमेंट चांगल्या आल्या तर आम्हालाही त्यामधून त्यापासून प्रेरणा मिळते. सर्वांचे व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.